नमस्कार मित्रांनो, SP jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशींचे वर्णन केले आहे. प्रत्येक राशीवर एका ग्रहाचे राज्य असते. जन्मकुंडलीचे मूल्यांकन ग्रह आणि ताऱ्यांच्या हालचालींच्या आधारे केले जाते. 18 जुलै 2024 गुरुवार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते आणि पैशाशी संबंधित समस्याही दूर होतात. ज्योतिषीय गणनेनुसार 18 जुलै काही राशींसाठी खूप शुभ असणार आहे, तर काही राशींच्या लोकांना जीवनात अडचणींचा सामना करावा लागू शकतो. 18 जुलै 2024 कोणत्या राशीच्या लोकांना फायदा होईल आणि कोणत्या राशीच्या लोकांना काळजी घ्यावी लागेल? चला तर मग बघूया मेष ते मीन राशीपर्यंतची आजची ग्रहस्थिती. मेष राशी, तुमचे आरोग्य तुम्हाला उत्साही आणि जगण्याचा सामना करण्यास तयार वाटेल. तुमच्या खर्चावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही सहलीची योजना बनवू शकता आणि कुटुंबासह बाहेर जाऊ शकता. कौटुंबिक आघाडीवर तुम्हाला कोणाची तरी मदत करावी लागेल. तुमच्यापैकी काही लोकांसाठी मालमत्ता मिळवण्याची शक्यता जास्त आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त काम असेल. vrushbh rashi, जेव्हा तुम्ही कोणाशी तरी एकत्र काम करू शकता आणि एकत्र मोठे प्रकल्प करू शकता, तेव्हा एकट्याने गोष्टी का करता? तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकणारे भिन्न कौशल्य आणि प्रतिभा असलेल्या व्यक्तीशी संपर्क साधण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. तुम्हाला आढळेल की इतर कोणाशी तरी काम केल्याने गोष्टी अधिक आनंददायी आणि फलदायी होऊ शकतात. दिवस आनंदात जाईल. mithun rashi, आजचा दिवस रोमांचक असणार आहे. तुमचा पेन आणि कागद काढा आणि तुम्हाला करायच्या असलेल्या सर्व गोष्टींची यादी करा. प्रवास असो किंवा फक्त नवीन गोष्टींचा प्रयत्न करा. आत्ताच नियोजन सुरू करा, जेणेकरून तुमच्याकडे प्रत्येक गोष्टीचे नियोजन करण्यासाठी पुरेसा वेळ असेल. kark rashi, काही वेळा भूतकाळातील गोष्टींना धरून राहिल्याने तुम्ही मागे राहता. भूतकाळ लक्षात ठेवणे आणि त्यातून शिकणे महत्त्वाचे आहे, परंतु ज्या गोष्टी तुम्हाला तोलून टाकत आहेत त्या सोडणे देखील महत्त्वाचे आहे. आज तुम्हाला कामात मागे ठेवणाऱ्या गोष्टींना मागे टाकून पुढे जाण्याचा मोठा धडा शिकू शकाल. कदाचित काही जुना क्षण तुम्हाला थांबवत असेल. स्वतःला क्षमा करण्याची आणि पुढे जाण्याची वेळ आली आहे.
सिंह राशी. तुम्हाला कसे वाटते हे तुम्ही नेहमी नियंत्रित करू शकत नाही, परंतु तुम्ही त्या भावनांना कसा प्रतिसाद देता हे तुम्ही नियंत्रित करू शकता. आजचा दिवस तुम्हाला काही गोष्टींबद्दल विचार करण्याची आणि काही वेदनादायक भावनांना सामोरे जावे लागेल. तुम्हाला गरज असल्यास डॉक्टरांकडून मदत मागणे ठीक आहे. कधीकधी तुमच्या भावना व्यक्त केल्याने तुम्हाला बरे वाटू शकते आणि स्वतःला अधिक समजून घेता येते. कन्या राशी. तुमच्या आयुष्यातील एखादी गोष्ट समस्या आणत असेल. जेव्हा आपण आपल्या प्रिय व्यक्तीच्या आसपास असता तेव्हा कदाचित आपल्याला तणाव किंवा चिंताग्रस्त वाटत असेल. हे त्या नात्यातील समस्या सोडवण्याची किंवा नवीन सुरुवात करण्याची वेळ आल्याचे लक्षण असू शकते. गोष्टी बोलणे आणि ते कोठे जात आहे ते पाहणे ठीक आहे. कधीकधी शांततेने विचार करणे ही दोन्ही लोकांसाठी सर्वोत्तम गोष्ट असू शकते. तूळ. एक चांगला गुरु तुम्हाला फक्त काय करायचं हे सांगत नाही, तर ते कसं करायचं तेही दाखवतो. आज तुमचा विश्वास असलेल्या एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला पाठिंबा मिळू शकतो, जो तुमच्याकडून काय अपेक्षित आहे, तुम्ही काय करण्यास सक्षम आहात हे समजण्यास मदत करेल. तुमच्यासाठी शिकण्याची आणि वाढण्याची एक उत्तम संधी असू शकते. वृश्चिक राशी. जर तुम्ही आशा करत असाल की प्रेम तुमच्या वाट्याला येईल, तर आजचे राशी भविष्य सूचित करते की तुमच्यासाठी एक रोमॅन्टिक प्रस्ताव येऊ शकतो. तुम्ही अविवाहित असाल किंवा आधीच नातेसंबंधात असाल तरी प्रेम हवे आहे. हा तुमच्यासाठी खरोखरच रोमांचक काळ असू शकतो. म्हणून आपले डोळे आणि हृदय नवीन शक्यतांसाठी खुले ठेवा. dhanu rashi. कधीकधी तुमच्या कृतीमुळे दुसऱ्याला त्रास होत आहे याची जाणीवही होत नाही. आज तुम्हाला एक पाऊल मागे घ्यावे लागेल आणि तुमच्या वागण्याचा इतरांवर कसा परिणाम होत आहे याचा विचार करावा लागेल. प्रत्येकाशी आदराने आणि सभ्यतेने वागणे महत्त्वाचे आहे. जरी आपण नेहमी डोळ्यांसमोर दिसत नसलो तरीही तुम्ही इतरांशी कसे वागता याची जाणीव ठेवल्याने सकारात्मक नातेसंबंध निर्माण करण्यास खूप मदत होऊ शकते. makar rashi. एखादी गोष्ट तुमच्यासाठी योग्य नसेल तर तुमचा विचार बदलणे किंवा त्यापासून मागे हटणे ठीक आहे. तुम्हाला अशी वचनबद्धता धरून ठेवण्याची गरज नाही जी यापुढे तुमची सेवा करणार नाही. तुम्हाला आवड नसलेली एखादी गोष्ट सुरू ठेवण्याऐवजी असे म्हणणे चांगले आहे. लक्षात ठेवा, तुमच्या आनंदाला आणि मानसिक आरोग्याला प्राधान्य द्यायला हरकत नाही. kumbh rashi. आयुष्यातील सर्व आनंद अनुभवण्यासाठी तुम्ही पात्र आहात. निसर्गात वेळ घालवणे, तुमच्या पाळीव प्राण्यांसोबत खेळणे किंवा तुमच्या प्रियजनांसोबत राहणे असो, तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी तुम्ही कधीही सोडू नयेत. जर काही तुमच्या आनंदात अडथळा आणत असेल तर आजचा दिवस कारवाई करण्याचा आणि तुमचा आवाज ऐकला जाईल याची खात्री करण्याचा दिवस असू शकतो.
मीन राशी. कधीकधी प्रेम कुठूनही बाहेर पडते आणि तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते. तुमची सर्व कामे अंतिम मुदतीपूर्वी पूर्ण करा. आजचे कुंडली सूचित करते की तुम्ही अनपेक्षितपणे एखाद्याच्या प्रेमात पडू शकता. करिअरच्या दृष्टीने मोठे निर्णय घ्यावे लागतील. हा खरोखरच रोमांचक अनुभव असू शकतो, त्यामुळे प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. खर्चाच्या बाबतीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. हे आहे आजचे राशी भविष्य. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.